शिरोळ तालुक्यातील बस्तवाड येथील तत्कालीन सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य प्रदीप बाबूराव चौगुले यांनी वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशाचा अवमान केल्याप्रकरणी व कर्तव्यात कसूर केल्यानं विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पलकुंडवार यांनी चौगुले यांचं सदस्यत्व अपात्रतेचे आदेश काढले आहेत. त्यामुळे गावात राजकीय खळबळ उडाली आहे. या प्रकरणी जमीर कामेलपाशा पाटील यांनी सरपंच चौगुले यांच्यासह एकूण नऊ सदस्यांविरोधात तक्रार केली होती. दरम्यान विभागीय आयुक्तांनी उर्वरित सदस्यांवर कारवाई करण्याची आवश्यकता नसल्याचं आदेशात म्हटलं असल्यानं इतर सदस्यांना क्लीन चिट मिळाली आहे. तत्कालीन सरपंच चौगुले यांनी सन दोन हजार एकवीसच्या सरपंचपदाच्या कार्यकाळात ग्रामपंचायत कर्मचारी किशोर परसगोंडा पाटील व संदीप कल्लाप्पा रायनोडे यांना बेकायदेशीर कामावरून काढून टाकलं होतं. शिवाय चौगुले यांनी कामकाजात नियमबाह्य आर्थिक व्यवहार केल्याची तक्रार पाटील यांनी चार जुलै दोन हजार बावीस साली विभागीय आयुक्तांकडे केली होती. याची चौकशी होऊन गटविकास अधिकारी यांनी कर्मचाऱ्यांना कामावर हजर करून घेण्याचे आदेश दिले असतानाही त्यांना हजर करून घेतलं नव्हतं. त्यामुळे या सर्व प्रकरणात तत्कालीन सरपंच चौगुले यांनाच दोषी ठरवून त्यांना अपात्र केल्याचं विभागीय आयुक्त पलकुंडवार यांनी आदेशात म्हटलं आहे. दरम्यान यावेळी सत्ताधारी आघाडीचे नेते जाफर पटेल म्हणाले की विरोधी गटाने राजकीय सूडबुद्धीने कारवाई करण्याची तक्रार केली, मात्र या तक्रारीत काही तथ्य नसून या निर्णयाविरोधात आम्ही उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं जाफर पटेल यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.